आईचा हात, पत्नीची साथ, जनतेचा आशीर्वाद घेत फडणवीसांनी मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय. नागपुरातही आज मतदान आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnaviसांनी पत्नी आणि आई समवेत मतदानाचा हक्क बजावला. फडणवीसांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. फडणवीस आपल्या वृद्ध आईचा हात धरून मतदान केंद्रात घेऊन जाताना दिसत आहेत. फडणवीसांचा राजकारणातला सुसंस्कृतपणा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारण्याने पाहिला आहे. पण आज आईसोबतचं फडणवीसांचं संवेदनशील वर्तन पाहून एक मुलगा म्हणून राजकारणाच्या पलीकडचे devendrafadnavis महाराष्ट्राला पाहायला मिळाले. devendrafadnavis सध्या प्रचंड व्यस्त आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांच्या सभा आणि भेटीगाठी सुरू आहेत. महायुतीची महाराष्ट्रातली संपूर्ण कमानच फडणवीसांच्या खांद्यावर आहे. त्यामुळे फडणवीसांची प्रचारसभा व्हावी अशी महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराची इच्छा आहे. फडणवीसांच्या 100हून अधिक सभा होणार आहेत. या सर्व व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून फडणवीस नागपूरला पोहोचले. त्यांनी मतदान केंद्रात जाऊन मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस होत्याच. त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते devendrafadnavis आणि त्यांच्या आईसोबत असलेल्या फडणवीसांच्या आई यांनी. Bureau report, SBN Marathi, Nagpur.